साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार पडळकर हे गुरुवारी पंढरपुरात आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमदार पडळकर म्हणाले, धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर मागील सरकारने एक हजार कोटींची तरतूद केली होती, मात्र या सरकारने अर्थसंकल्पात कसलीही तरतूद धनगर समाजासाठी केली नाही. त्यामुळे धनगर समाज केवळ राजकारणासाठी पवारांना लागतो. तसेच विधानसभा निवडणुकीनंतरचा नाशिक येथील अवकाळी पाऊस असो किंवा कोकणात वादळी वाऱ्याने झालेले नुकसान असो, या दोन्ही प्रसंगात शरद पवार पाहणी दौऱ्याला गेले, पण त्या ठिकाणच्या लोकांना दमडीचीही मदत मिळाली नाही. त्यामुळे पवारांचे नेतृत्व केवळ राजकारण करण्यापुरते मर्यादित आहे. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे, अशा शब्दात आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांचा उल्लेख करून घणाघाती अशी टीका केली होती.
शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राचं नेतृत्व ते करतायत आणि राज्यातल्या बहुजनांच्यावरती अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील. त्यांच्याकडं ना कुठली विचारधारा आहे, ना कुठला अजेंडा आहे, ना कुठलं व्हिजन आहे. फक्त छोट्या छोट्या समूह घटकांना भडकवायचं, आपल्या बाजूला करायचं आणि त्यांच्यावरतीच अन्याय करायची त्यांची भूमिका आहे. आणि मला वाटत नाही ते धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह असतील. त्यांना फक्त धनगर समाजाच्या आरक्षणाचं राजकारण करायचं आहे. आणि तुम्हाला कळलंच असेल, मागच्या बजेटमध्ये त्यांना मागच्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं जे एक हजार कोटीचं पॅकेज घोषित केलं होतं, विश्वासघातानं सरकार गेल्यामुळं त्यांना त्याच्यावरती कारवाई करता आली नाही. पण या सरकारनं एक रुपयासुद्धा धनगर समाजाच्या आरक्षणाच्या निर्णयामध्ये जो झाला होता बजेटमध्ये तो त्यांनी दिलेला नाही. त्यामध्ये पाच वसतिगृह आहेत, विद्यार्थ्यांच्या फीज आहेत, U P S C M P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमधला निर्णय आहे, ज्यांना घर नाही त्यांना घर देण्याचा निर्णय आहे, असे अनेक निर्णय आहेत. त्याच्यावरती एक रुपयाचं बजेट ते धरू शकले नाहीत.
गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता गुरुवारी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे यांनी चार पुतळा येथे भाजपाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पुतळ्याचे दहन करून पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. शरद पवार अंगार है, अरे शरद पवार अंगार है.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गोप्याच्या बैलाला.
शरद पवार सारख्या ज्येष्ठ नेत्यांवर टीका करण्याअगोदर गोपीचंद पडळकर यांनी आपले राजकीय अनुभव किती आहेत याचा विचार केला असता तर पडळकर हे शरद पवार शरद पवारवर इतक्या खालच्या दर्जाची टीका केली नसती. यापुढे जर का त्यांनी असे वक्तव्य केले तर त्यांना सोलापुरात आम्ही फिरू देणार नाही, असा इशारा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी उपमहापौर यांनी यावेळी दिला.
ज्याला बुद्धिमत्तेचा भाग नाही अशा माणसाने त्याने या महाराष्ट्रात शेतकरी, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रामध्ये त्या अगदी तमाशा कलावंतांच्या अडचणी सोडवणं आणि सोडवण्याचा मार्ग काढणं सातत्याने गेल्या महाराष्ट्रात केला आहे. पण हा पडळकर नावाचा एक भूत येऊन काल पवार साहेबांवर जी टीका केली, त्याची लायकी काय आहे, त्याची कुवत काय आहे, ह्याची सुद्धा त्याला भ्रम नाही. आज भाजपच्या लोकांनी सुद्धा काही स्टेटमेंट दिलेत, ते त्यांचं वैयक्तिक मत असेल म्हणून. म्हणजे आज पवार साहेबांना भाजपच्या लोकांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. आज देशामध्ये राजकारण करत असताना कुठंतरी हा फडतूस पडळकर येऊन साहेबाबद्दल जे हे केलं आहे, ते आज नशीब आम्ही डाक बंगल्यात गेलो, तो पळून गेला, नाही तर त्याला त्याची जागा सोलापुरात आज आम्ही सर्व आमचे सहकारी आहेत, दीपक राजगे आहेत, आमचा वसीम बुरान आहे, या सर्व लोकांनी आज त्याला त्याचा जागा त्याला आज दाखवणार होतो, पण तो पळपुट्या आज पळून गेल्यामुळे आमच्या सोलापूरचा हिसका त्याला बघता आला नाही. निश्चित यापुढं पडळकर या सोलापुरात यावा, मग त्याला त्याची जागा काय आम्ही दाखवणार आहोत.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.